भारत बांगलादेश या दुसऱ्या टेस्ट मॅचची आतुरतेने वाट पाहत आहेत, पण क्रिकेटप्रेमींना थोडी वाट पाहावा लागणार आहे, कारण भारत बांगलादेश दुसरी टेस्ट मॅच सत्तावीस सप्टेंबरला खेळवली जाणार आहे. भारतीय वेळेनुसार सकाळी साडेनऊ वाजता हा सामना सुरू होणार आहे. चेन्नई येथे झालेल्या पहिल्या टेस्ट सामन्यात भारतीय संघाने बांगलादेशला धूळ चारून तब्बल दोनशे ऐंशी धावांनी दणदणीत विजय मिळवला आहे. तर भारतीय संघाने हा विजय मिळवून सिरीजमध्ये एक शून्य ते आघाडी मिळवली आहे. तर पाकिस्तानचा टेस्ट सिरीजमध्ये पराभव करणाऱ्या बांगलादेशच्या टीमला टीम इंडियाने चांगलाच घाम फोडला आहे. आता या सिरीजमधील दुसऱ्या टेस्ट सामन्यातही टीम इंडिया बांगलादेशला हरवून क्लीन स्वीप देण्याचा करण्याचा प्रयत्न करण्याच्या तयारीत आहे. तर आता आपण भारत विरुद्ध बांगलादेश या दुसऱ्या टेस्ट सामन्याची माहिती जाणून घेऊयात. तर भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात दोन सामन्यांची टेस्ट सिरीज होणार आहे. यातील पहिला सामना एकोणीस सप्टेंबर रोजी चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवर पार पडला, तर दुसरा सामना हा कानपूरच्या ग्रीन पार्क स्टेडियमवर होणार आहे. येत्या सत्तावीस सप्टेंबरपासून दुसऱ्या टेस्टला सुरुवात होणार असून यासाठी बी सी सी आयने टीम इंडियाचा संघ देखील जाहीर केला आहे. पहिल्या सामन्यात निवडलेल्या संघाने उत्तम परफॉर्मन्स केल्याने बी सी सी आयने टीममध्ये कोणतेही बदल न करता हीच टीम कानपूर टेस्ट सामन्यासाठी सुद्धा जाहीर केली आहे. तर आता पाहूयात दुसऱ्या टेस्ट सामन्यासाठी भारतीय संघाचे शिलेदार कोण आहेत. तर रोहित शर्मा या सामन्यात कर्णधार असणार आहे. तसेच यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल, विराट कोहली, के एल राहुल, सरफराज खान, ऋषभ पंत, ध्रुव जुरेल, आर अश्विन, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, कुलदीप यादव, मोहम्मद सिराज, आकाशदीप, जसप्रीत बुमराह आणि यश दयाल हे टीम इंडियाकडून भिडणार आहेत. याशिवाय प्रेक्षकांना प्रश्न पडला असेल की भारत विरुद्ध बांगलादेश दुसरी टेस्ट कुठं फ्रीमध्ये पाहता येईल? तर भारत विरुद्ध टेस्ट सामना हा शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. या सामन्याचे लाईव्ह टेलिकास्ट स्पोर्ट एटीन चॅनलवर दाखवण्यात येणार आहे. तर digital users Jio cinema app आणि वेबसाईटवर सुद्धा याचे लाईव्ह स्ट्रीमिंग पाहू शकतात. याशिवाय भारत बांगलादेश दुसरा टेस्ट सामना हा डी डी स्पोर्ट चॅनलवर फ्रीमध्ये लाईव्ह पाहता येईल. तसेच कानपूरच्या ग्रीन पार्क स्टेडियमवर भारतीय संघाचे विक्रम प्रभावी आहे. दोन हजार एकवीसमध्ये न्यूझीलंड विरुद्ध खेळला गेलेला शेवटचा कसोटी सामना अनिर्णित राहिला होता. तर उल्लेखनीय म्हणजे या ठिकाणी भारताचा शेवटचा पराभव एक्केचाळीस वर्षांपूर्वी म्हणजेच एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये झाला होता. त्यावेळी टीम इंडिया वेस्ट इंडिजकडून पराभूत झाली होती. तेव्हा ग्रीन पार्क कानपूर येथे त्यांचा एकमेव कसोटी पराभव झाला होता. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला